नंदुरबार जिल्ह्यात घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली होती. मात्र स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी गोपनीय माहितीच्या आधारावर चोरीला गेलेले सोने चांदीचे दागिने मिळून आले असून यात पाच जणांना अटक करण्यात आली आहे. यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर सोने आणि चांदीचे दागिने मिळून आले असून तेवीस लाख चौतीस हजाराचा मुद्देमाल मिळून आला आहे. हे सर्व आरोपींना मध्य प्रदेश राज्यातून अटक करण्यात आली असून या आरोपींवर महाराष्ट्रासोबतच इतर राज्यात देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. त्यासोबतच या आरोपींकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस हेडक्वार्टर लाईन्समध्ये एक घरफोडी घडली होती. त्यामध्ये आपण नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत crime number seven sixty four oblique दोन हजार चोवीस असा रजिस्टर केला होता आणि त्याचे त समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी केला होता. त्यामध्ये एक आंतरराज्यीय गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले दोन आरोपी, नंतर तीन आरोपी असे एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला. त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इंट्रोगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासाचे तपासामध्ये एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जे काही गँग ऑपरेट करत होती त्यामध्ये काही मध्य प्रदेश आणि काही गुजरातचे आहे, तर आंतरराज्यीय गँग आहे आणि यांचे जे काही यामध्ये काही असे आरोपी आहे ज्यांचे शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे. त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण चार गुन्हे करण्यात आले होते, ते निष्पन्न या तपासामध्ये झाले. आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यामध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते शंभर टक्के रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला. त्यांचे जे काही परिश्रम आहे त्याला एक यश मिळाला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार, त्याचबरोबर पोलीस हवालदार श्री मुकेश तावडे, राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, पोलीस नाईक मोहन दमदरे, अब पोलीस शिपाई अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची कंपोजिशन आहे. या सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचं काम राहील अशी अपेक्षा आहे.
या.